खुशखबर, खुशखबर, खुशखबर! चार फेब्रुवारी छत्रपती केसरी ओपनचे मैदान होणार आहे मित्रांनो, सासवड येथे व त्या मैदानावरती नऊशे पन्नास फूट फाटी आहे. तर एका वेळेस दहा गट थांबू शकतात व त्या मैदानातील झेंडापंच धनवडे बापू कोरेगावकर असतील, कैलास आप्पा असतील व समालोचक मयूर तळेकर, प्रवीण सर घाटे. तर निकाल अटी, बैलांचा जो अवयव पुढे असेल त्यावर निकाल दिला जाईल मित्रांनो. जबरदस्त अट आहे. लॉबी टचला निकाल आहे. जर छकड्याचे चाक तासात गेले तर ती गाडी बाद दिली जाईल व बैलाचा कुठलाही अवयव तासाच्या पलीकडे गेला तर ती गाडीसुद्धा बाद दिली जाईल मित्रांनो. एका वेळेस दहा गट खाली जाणार आहेत, तर त्या गटांना सात मिनिटाचा टायमिंग दिला जाईल. प्रथम बक्षीस आहे एक लाख रुपये, द्वितीय बक्षीस आहे एकाहत्तर हजार रुपये आणि तीन नंबरचे बक्षीस आहे एकावन्न हजार रुपये, चार नंबरचे बक्षीस आहे एक्केचाळीस हजार, तसेच पाच नंबरचे बक्षीस आहे मित्र एकतीस हजार रुपये, तसेच सहा नंबरचे बक्षीस आहे एकवीस हजार रुपये, तसेच सात नंबरचे बक्षीस आहे पंधरा हजार रुपये आणि मित्रांनो आठ नंबरचे बक्षीस आहे अकरा हजार रुपये. आणि मित्रांनो या मैदानामध्ये नऊ नंबरचे सुद्धा बक्षीस ठेवलेले आहे. नऊ नंबरचे बक्षीस आहे सात हजार सातशे सत्याहत्तर रुपये. तर मित्रांनो ह्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बक्कासूर देखील येणार आहे. तर सर्वांनी या मैदानासाठी नक्की उपस्थिती दाखवा.